लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र असून सुद्धा त्यांना हप्ता मिळत नाही, आता त्यांना परत हप्ता मिळणार आहे. आता अंगणवाडी सेविकेमार्फत तुमची EKYC होणार आहे. तर याबद्दल एक महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाची सूचना आहे की योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत EKYC करण्याची मुदत ही देण्यात आली होती. म्हणजे 2025मध्ये डिसेंबरपर्यंत 31 डिसेंबर 2025पर्यंत KYC करण्याची मुदत ही देण्यात आली होती. परंतु आता ज्यांची काही कारणास्तव EKYC करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब ही निदर्शनास आली आहे आणि याच अंतर्गत ज्यांना हप्ते मिळत होते त्यांना हप्ते मिळत नाही आहे आणि त्यांना परत हप्ता मिळावे म्हणून आता क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकेमार्फत प्रत्यक्ष पडताळणी, फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. तर लाडकी बहिणींनो, KYC करताना काही चुकीची KYC तुमची झाली असेल, त्यामुळे तुम्हाला हप्ता हा येत नसेल, तर तुम्हाला आता परत हप्ता मिळवण्यासाठी अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन KYC करणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना हे याचे निर्देशसुद्धा देण्यात आलेले आहेत. जे पात्र लाभार्थी असतील त्यांना परत हप्ता हा मिळायला सुरुवात होणार आहे. तर लवकरच तुमची KYC जी काही आहे ती अंगणवाडी का सेविकेमार्फत होईल आणि त्यानंतर तुमचा मिळणारा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला परत मिळणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची सूचना आपण आपल्या या चॅनल अंतर्गत बघितलेले आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, लाडकी बहिणींना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण एक महत्त्वाची सूचना त्यांना मिळेल. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.